प्रभू श्रीरामाच्या नावाने भाविकांची जबरदस्तीने आहेर वसुली. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पवित्र विवाह सोहळ्याच्या निमित्ताने भाविकांकडून जबरदस्तीने आहेर घेतल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. आयोजकांनी भाविकांवर आहेर देण्याची अट घालून त्यांच्या श्रद्धेचा अपमान केला आहे. भाविकांच्या श्रद्धेवर आधारित आहेर ही वैयक्तिक इच्छा असते, मात्र ही बाब जबरदस्तीने लादणे हे योग्य नाही. प्रभू श्रीरामचंद्रांच्या नावाखाली होणाऱ्या अशा प्रकारच्या लुटीचा बंदोबस्त व्हावा, अशी मागणी सर्व स्तरांतून होत आहे. यासंदर्भात पुढील प्रश्न उपस्थित होतात. या आहेरातून जमा होणाऱ्या रकमेचा नेमका उपयोग कुठे केला जात आहे? ही रक्कम धर्मकार्यासाठी वापरली जात आहे की अन्यत्र? आयोजकांनी या प्रकरणावर खुलासा करावा आणि भाविकांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. श्रद्धा ही वैयक्तिक बाब असून भक्तांना जबरदस्तीने दान किंवा आहेर देण्यास भाग पाडणे अनुचित आहे. भाविकांनी अशा लुटमारीच्या घटनांवर आपण आवाज उठवून आपली श्रद्धा योग्य ठिकाणी अर्पण करावी. प्रभू श्रीरामचंद्रांच्या नावाने होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा देणे हीच खऱ्या भक्तीची ओळख आहे.